जयभारत टेक्स्टाईल मिलच्या पुनरुज्जीवनासाठी आमदार राजेश बकाणे यांचा ठोस पुढाकार, वस्त्र उद्योग आणि कामगार मंत्र्यांकडे दिली ठोस मागणी. पुलगावातील ऐतिहासिक आणि औद्योगिक वैभवाचं प्रतीक असलेल्या जयभारत टेक्स्टाईलच्या पुनरुज्जीवनासाठी आमदार राजेश बकाणे यांनी जोरदार पुढाकार घेतला. या मिलच्या पूर्ववत सुरुवातीसाठी त्यांनी राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची मुंबई येथे भेट घेऊन स्वतंत्रपणे सविस्तर निवेदन सादर केली आहे. दोन्ही बैठकीमध्ये त्यांनी कामगारांचा प्रश्न आणि परिसरातील सामाजिक आर्थिक स्थिती यावर ठाम भूमिका मांडत पुनरुज्जीवनाच्या दृष्टीनं सकारात्मक हालचाली करण्याची मागणी केली आहे. आमदार बकाणे यांनी स्पष्टपणे नमूद केलं आहे की पुलगाव मिल ही केवळ एक उद्योग संस्था नव्हे, तर ती संपूर्ण परिसराच्या आर्थिक ऊर्जेचं केंद्र आहे. गेल्या काही वर्षांपासून ही मिल बंद असल्यामुळे शेकडो कुटुंबे बेरोजगार, उपासमार आणि सामाजिक अस्थिरतेच्या गर्तेत अडकले आहे. ग्रामीण भागात रोजगार निर्माण करण्याच्या दृष्टीनं आणि विकसित महाराष्ट्र संकल्पनेशी सुसंगत अशी ही मागणी आहे, असं ते म्हणाले. मंत्री सावकारे यांनी निवेदन गांभीर्यानं घेतलं असून विभागीय पातळीवर लवकरच बैठक घेऊन कारवाई केली जाईल, असं आश्वासन दिलं. तसेच मंत्री फुंडकर यांनीही आमदार बकाणे यांच्या मागणीची गंभीर दखल घेतली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामगारांच्या हक्कांची अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलं. आमदार राजेश बकाणे यांच्या या सकारात्मक हालचालीमुळे आता पुलगाव परिसरातील शेकडो कामगार कुटुंबाच्या आशा पल्लवित झाल्या आहे. ही माहिती एकोणवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास आमदार राजेश बकाणे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.